नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत. मित्रमैत्रिणींनो, Marathi लेखन साहित्य आणि कला याबद्दलच्या विविध स्पर्धा, त्याचप्रमाणे पुरस्कार वगैरे इतर महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त Marathi भाषिकांपर्यंत, कलाकारांपर्यंत पोहोचावी या उद्देशाने हे यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे. यापूर्वीच्या व्हिडिओंमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्सचा उल्लेख आला, तेव्हा बऱ्याच जणांनी विचारलं की हा डिस्क्रिप्शन बॉक्स काय आहे, तो कसा पाहायचा, त्याच्यात डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कॉमेंट बॉक्समध्ये काय फरक आहे. तर काहींना मी पर्सनली सांगितलं, पण सगळ्यांपर्यंत ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचावी यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. Description म्हणजे माहिती. डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे प्रत्येक व्हिडिओखाली व्हिडिओमध्ये अशी एक जागा असते ज्याच्यात आपण अतिरिक्त माहिती देऊ शकतो. उदाहरणार्थ एक व्हिडिओ समजा स्पर्धा संदर्भात असेल तर आणि त्याच्यात काही ईमेल I D विचारला असेल किंवा काही संपर्क क्रमांक किंवा काही अतिरिक्त माहिती असेल जी व्हिडिओमध्ये देणं शक्य नाही, ती माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाते. हा डिस्क्रिप्शन बॉक्स प्रत्येक व्हिडिओला असतो. आता तो कसा पाहायचा, तर आता स्क्रीनवर तुम्ही बघा की डॉट करून मोर लिहिलेला आहे. डॉट, तीन डॉट आहेत आणि M O R E more लिहिलं आहे. तर मी त्याला एक सर्कल केलं आणि त्याला एक बाण दाखवला आहे. तर या मोरवर क्लिक केल्यानंतर आपल्याला ती माहिती दिसते. तर हे झालं डिस्क्रिप्शन बॉक्स. डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कॉमेंट बॉक्स. कॉमेंट बॉक्स म्हणजे काय, तर प्रत्येक व्हिडिओ खाली Comments असं लिहिलं असतं, जे आता तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. त्या Comments खाली बॉक्स असतो जिथे कोणीही कॉमेंट करू शकतं. फॉर म्हणजे उदाहरणार्थ हा व्हिडिओ आहे, हा तुम्हाला उपयुक्त वाटला का, कसा वाटला, किंवा काही याच्यात शंका आहेत का, प्रश्न आहेत का वगैरे, याबद्दल तुम्ही या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉमेंट करू शकता. असं प्रत्येक यूट्यूब चा जो व्हिडिओ आहे त्याखाली हा कॉमेंट बॉक्स असतोच आणि त्याखाली आपल्याला ही सुविधा असते की आपण त्या व्हिडिओबद्दल काही कॉमेंट करू. तर हा झाला हे झालं कॉमेंट बॉक्स. आता डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कॉमेंट बॉक्समध्ये फरक काय, तर डिस्क्रिप्शन बॉक्स हा फक्त व्हिडिओ जो बनवतो, जी व्यक्ती बनवते ती फक्त त्यात माहिती देऊ शकते. तर कॉमेंट बॉक्समध्ये कोणीही कॉमेंट करू शकतं. इवन आता व्हिडिओ हा मी बनवला आहे तर मी देखील याच्यात कॉमेंट करू शकते. तर हा फरक आहे कॉमेंट बॉक्स आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा उपयुक्त आहे का किंवा याबद्दल काही शंका आहेत का हे तुम्ही या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जरूर लिहा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये.